संकटातील कुटुंबाच्या मदतीला धावला माणसातला देव, घरी चालत आला पंढरीचा पांडुरंग. नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. माणसाजवळ पैसा अमाप आहे पण दातृत्व नाही, हे दुर्दैवी चित्र आपण समाजात रोजच पाहत असतो. माणूस म्हणवून घेतलं जातं पण माणूस पण कुठे शिल्लक नसतं. पण सगळा समाज माणूसपणापासून दूर गेला नाही याची प्रचिती देखील अधूनमधून येत असते. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पुन्हा एकदा राजा नावाचा देव माणूस एका कुटुंबाच्या मदतीसाठी धावला. आपल्या घरी साक्षात परमेश्वर प्रकट झाला अशीच भावना या कुटुंबाची झाली. मोहोळ तालुक्यातील नरखेड गावात सिद्धेश्वर वरपे यांना सर्पदंश झाला आणि त्यात त्यांचे निधन झालं. कुटुंबाचा करता गेला आणि घर उघड्यावर पडलं. मुलगे हुशार पण शिक्षणाला पैसा नाही. मोलमजुरी करून आई कसेबसे घर चालवत राहिली. ना कोणाचा आधार ना कोणाची मदत. पण म्हणतात ना, जेव्हा सगळे पाठ फिरवतात तेव्हा परमेश्वर पाठीशी उभा राहतो. वरपे कुटुंबाला देखील असाच एक देव भेटला. नव्हे, आपल्या पायाने चालत चालत तो त्यांच्या घरी पोहोचला. राजू खरे नावाचा माणूस, ज्याला मोहोळ तालुक्यातील लोक भावी आमदार म्हणून ओळखतात, हेच राजू खरे नरखेड येथील एका कार्यक्रमास उपस्थित राहिले. यावेळी त्यांना सिद्धेश्वर वरपे यांच्या कुटुंबाची माहिती मिळाली. डोळ्यापुढे मतपेटी ठेवून पांढरे कपडे घातलेले अनेक बगळे गावोगाव आश्वासनाची खैरात करीत सुटलेले असतात. कोरडी सहानुभूती दाखवत पुढे निघूनही जातात. राजू खरे यांनी मात्र तसं केलं नाही. दया, करुणा आणि दातृत्व या भावना त्यांच्यात ठासून भरलेल्या आहेत हे याआधीही त्यांच्या कृतीतून दिसून आलं आहे. राजू खरे हे तातडीने वरपे कुटुंबाच्या घरी पोहोचले. कुटुंबाला धीर तर दिलाच, पण तातडीची मदत म्हणून त्यांनी आपल्या खिशातून पन्नास हजार रुपये काढून या कुटुंबाच्या स्वाधीन केले. एवढेच नव्हे तर मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी देखील त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली. काही गरज पडली तर फक्त हाक द्या असं म्हणत राजू खरे यांनी निरोप घेतला. कुटुंब डोळ्यात पाणी आणून फक्त पाहत राहिलं. राजू खरे यांच्यात ते पाहत होते विटेवर उभा राहिलेला पांडुरंग, पंढरीचा पांडुरंग.
ऐका, माझ्याकडे आहे किती काय खर्च वर्षाच्या शिक्षणाचा आहे, मी सगळे तुम्हाला पैसे देतो. तिला शिकू द्या. मलाही देवान दोन मुली दिलेत, मी दोन मुलीवर ऑपरेशन केलं आहे. हां, ती माझीच मुलगी समजून तुम्हाला जी काय लागेल ते मी मदत करतो. माझ्या मिसेसची तुमची ओळख बी होईल. हां, समाधान, त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी ते आहे आणि आपले पाच सहा शिवसैनिक महत्त्वाचे आहेत, प्रमुख पदाधिकारी, यांना घेऊन मॅडमची गाठ घ्यायला घेऊन ये, कारण वर्षाचं सगळं मॅडम बघतात. हां, मग एकदा मॅडमचा नंबर ह्यांना दिला की त्या त्यावेळेला ते अकाउंटवर पैसे पाठवतात. हां, या एकदा तुम्ही. नको चाय नको.
आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा, लाईक आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद.
र ना र ना र नु.